माझे नाव आरती दिनेश गुल्हाने. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव हरिकमल हायस्कूल, खरडगाव. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या सामाजिक कार्याविषयी मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर पंजाबराव देशमुख एक सामाजिक कार्यकर्ते होते. समाजसेवा करून समाजामध्ये प्रबोधन घडवून आणण्याचे काम डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केले. समाजसेवेची मशाल हाती घेतलेल्या पंजाबराव देशमुख यांनी अस्पृश्यांना योग्य ती वागणूक मिळावी म्हणून 18 ऑगस्ट 1928 रोजी सत्याग्रह सुरू केला. अमरावती जिल्ह्यातील अंबाबाई मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश दिला जात नव्हता. त्या काळी उच्चवर्णीय जातीभेद यावर होणारा भेदभाव या गोष्टी फारच चालायच्या. या गोष्टींना आळा घालण्याचं काम डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केले. या कार्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यशस्वी ठरले. अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळू लागला. समाजामध्ये समानता आणण्यासाठी पंजाबराव देशमुख यांनी रक्ताचं पाणी केलं. समाजसेवक म्हटलं तर समाजाच्या विकासाचा विचार करतात. समाजसेवक म्हटलं तर समाजाच्या विचाराचा विचार करतात. समाजातल्या चुका दुरुस्त करून समाजाला विकासाच्या मार्गावर आणण्याचं काम करतात. समाजाचा विकास, समाजाचं ध्येय हेच समाजसेवकाचं हित, समाजाचं हित हेच समाजसेवकाचं ध्येय असतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचे रोपटे पेरण्याचे काम डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केले. सर्वांनी शिक्षण घ्यावं, आपल्या राज्याचा, देशाचा विकास साधावा अशी त्यांची इच्छा होती. यासाठी त्यांनी इसवी सन 1932 मध्ये छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटीची अमरावती येथे स्थापना केली. शेतकरी शेतात राबतो, घाम काढतो म्हणून दोन सुखाचे घास आपल्या पोटात पडतात, ही जाणीव डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी समाजाला करून दिली. शेतकरी बांधवांसाठी 7 फेब्रुवारी 1955 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी भारत कृषक समाजाची स्थापना केली. आज अकोला येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ शेतकरी बांधवांसाठी कार्यरत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द. धन्यवाद.